पाऊस बघायला चालली बाबू तू? हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आज आम्ही निघालोय दीदीच्या गावी वेल्हेला, वेल्हे कोदापूरला. म्हणजे बऱ्याच दिवसापासून आमचा जायचा प्लॅन सुरू होता, पण आम्हाला टाइम मिळत नव्हता. बट आज आहे शनिवार, सो आम्ही 6 वाजेपर्यंत अकॅडमी पूर्ण म्हणजे क्लासेस वगैरे आवरलेले आहेत आणि आत्ता वाजलेत 6:45. सो आत्ता आम्ही निघालोय. तर बघा मग आम्ही गावाकडे खूप मजा करणार आहे, खूप सारी धमाल असणार आहे. तर गावाकडच्या सगळ्याच मुमेंट्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सगळे जाऊन बसलेले आहेत गाडीत, मलाच झालाय वेळ. ए आमची बबडी उठली उठली. कुठे चाललोय आपण? घरी चाललोय बबल्या, गावी चाललोय. सो फायनली हम पहुंच चुके हैं घर. सगळीकडे बघा अंधार आहे, पाऊस तर कंटिन्यू सुरूच आहे इकडे. बघा आल्या आल्या आजी आजोबांकडून लाडूबाईचे लाड सुरू झाले.
टोपडे घाल.
तर आता आम्ही पोहोचलोय घरी. किती वाजले? 9:30 वाजले. किती वेळ लागला का आपल्याला यायला? 2.5 तास. एकतर अंधार होता आणि पाऊस कंटिन्यू सुरू होता, सो आम्ही एकदम हळूहळू आलो, त्यामुळे आम्हाला पोहोचायला 9:30 वाजलेत. तर आता मस्तपैकी जेवण करून झोपणार आहे. गावी थंडी आहे ना, ती बघा थंडीत कशी लगेच कुडकुडत बसली आहे. गुड मॉर्निंग मंडळी. तर आज आहे आमचा गावाकडचा पहिलाच दिवस. काल रात्री आम्ही पोहोचलो होतो आणि खूप कंटाळा आलेला, त्यामुळे मी काय ब्लॉग कंटिन्यू नाही केला, जेवण करून झोपी गेलो. आणि आता बघा सकाळी सकाळी एवढं भारी नेचर झालं आहे ना, मी तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवते. पूर्ण कोकणचा फील येतोय. ते बघा पुढे धुके कसलं साठले. रात्रभर कंटिन्यू पाऊस सुरू होता आणि थंडी पण वाजत होती, बट इतकी छान झोप लागली ना आणि खूप भारी झोप झाली. मला तर सकाळी सकाळी 7लाच जाग आली आणि पुण्याकडे 8 वाजले तरी उठावंसं वाटत नाही, पण झोप व्यवस्थित झाल्यामुळे सकाळी जाग पण पटकन आली. तर म्हटलं पटकन आवरून सगळं तुम्हाला इथलं नेचर वगैरे दाखवावं. बघा घराभोवती सगळी झाडच झाडं लावलेली आहेत आणि कंटिन्यू पाऊस आहे, त्यामुळे सगळं हिरवंगार झालंय. या बाजूला बघा तोरणा किल्ला आहे आणि एका साईडला राजगड आहे. असं बरोबर एकदम पर्यटनाच्या दृष्टीने पण आजूबाजूला खूप छान छान असं फिरण्यासारखी ठिकाणं आहेत. सकाळी सकाळी कुठून खाऊ घेऊन आली बाबू? हा <laughs> मला दे दे, नाही दे ना, आपण चहा बिस्किट खाऊ, दे दे दे.
सरपंच घरी.
प्राणीप्रेमी. अरे त्याचा एक डोळा असा काय?
अरे ते ब्रीड आहे, मिक्स ब्रीड आहे.
आत्ता हा झोपेतून उठलाय, आळशी कुठला.
हा, बाबूला कुकू आवडत आहे. बाबू कुकू कसं करत? कुकू.
कुकू कशी करत बाबू? भाव भाव करत. अजून बाकीच्यांच्या आंघोळ्या व्हायच्यात, पण मला आज खूप छान सकाळी सकाळी जाग आली. तर आता आम्ही मस्तपैकी सकाळी सकाळी गरमागरम चहा पाव खाणार आहे. हे बघा, घरासमोर भुईमुग लावलेत, भुईमुगाच्या शेंगा आहेत, तिकडे हळद आहे. अश्विनी ट्युटोरियल्सच्या मॅडम बऱ्याच दिवसांनी चुलीवर भाकरी करतायत, बघू शकता तुम्ही. आता भाकरी फुल गई है.
मोरला नाही.
ओहो बाबू झुला झुलते.
आहे नाही.
मी येऊ, मी येऊ का? मी येऊ, येऊ मी,
येऊ ये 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 ये. नाही नाही म्हणा, नाही.
येऊ मी बाबू, येऊ मी.
तुला नाही म्हणा. नाही नाही.
कुठे बसले? कुठे बसले?
काय ग बाबू, कुणाला बाय करते तू?
बाबांना बाबांना टाटा टाटा.
भैया आणि जिजू चाललेत वेल्हेला बाजारामध्ये, बाजारातून काहीतरी. कुठे चालले ग? बाजारला चालले, तुला नाही नेतात ना?
गॅसवर काय ठेवले बाबा?
काय करतेय?
वाटणासाठी कांदा भाजायला लागला.
आज अस्सल गावठी जेवण बनवतीये दीदी. कुठे गेले कांदे? चुलीत कांदे टाकले डायरेक्ट भाजायला.
आई, असं झालंय, काढू काय?
आई ये, आई ये.
काढायचा?
ये क्या हो गया? आतपर्यंत भाजलेत का? आता खोबरं आणि लसूण पण इथं जाळातच भाजून घेणार आहे विस्तवावर. हे मस्तपैकी गरमागरम कणस भाजायची चालू आहेत. बघा, पाट्यावरचं काळं वाटण वाटायचं चालू आहे. एकदम गावरान पद्धतीने आम्ही रस्सा बनवणार आहे. तर जिजू वगैरे गरमागरम वडापाव घेऊन आलेत वेल्हेतून.
आई काय आहे ते? वाटण.
हे बाबू तुला नको. हा
की मी वाटणार आहे आता की.
ये जा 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 जा.
द्या रे कुणीतरी तिला.
हो, तुम्ही मोठा आहे पण नका.
हो तुला पाहिजे? नो. नो.
हे बरं का?
मेहनतीने मी भाजलं कणीस आणि भैया खायला लागला.
मस्त भाजलं एकदम.
<laughs> ये मेरे ऊपर अन्याय हो रहा है. अरे बाबू, <laughs> आता आमची गटारीची तयारी चालू आहे. पाऊस बघायला चालली बाबू तू?
हा.
हा.
चला चला चला. अरे आले आले. अरे अरे. दे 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 दे, असं नको करू ग.
Finally mission successful.
अगं असं नको, मला दिसत नाही मग.
आता इकडे मटण शिजायला ठेवलंय आणि इकडे बघा चिकनची पण तयारी सुरू आहे.
त्यातला मसाला टाकायचा चिकनला.
इकडे व्हेज लोकांसाठी पनीर, मटर पनीर बनवलंय.
नको का?
आणि अशा रीतीने चिकनला फोडणी बसलेली आहे. आम्ही आज थोडंसं एकदम गावठी पद्धतीने चिकन बनवतोय. सगळा मसाला आधीच लावून घेतला होता त्याला आणि काळा मसाला केला होता पाट्यावरती वाटून. तर सगळं फक्त आता डायरेक्ट तेलामध्ये फ्राय करतोय. बघू आज आमची सुगरण कशा डिशेस बनवतीये. आणि हो, त्याच्यामध्ये थोडी थोडी हेल्प मी पण करते, माझं पण कॉन्ट्रीब्युशन तेवढंच आहे. बट माझा व्हिडिओज कोण घेत नाही, नाहीतर तुम्ही सगळे बोलणार की नुसती व्हिडिओ करत बसली, तू काय काम करू नाही लागली. मी करत असताना दुसरं कोणीच व्हिडिओ करत नाही माझा.
हा, मी सांगते ती काय मदत करते. मी मटणाची फोडणी घातल्यानंतर पिवळं पाणी चोखून बघते, बाबा व्यवस्थित मीठ आहे का. त्यानंतर कणीस भाजून दिल्यानंतर खाण्याचा प्रयत्न करते, बाबा व्यवस्थित झालंय का. वडापाव आणलेला सगळ्यांना भरून देते, हे तिचं काम आहे.
किती मोठमोठे ॲलिगेशन्स लागतात माझ्यावरती. जाऊ द्या, तुम्हाला रियालिटी माहिती आहे.
रियालिटी लाज वाटते.
काय टाकलं हे?
Suhana chicken gravy masala.
छान छान छान.
आहा, घमघमीत वास सुटलाय चिकनचा पण. तो ये हे आखरी पडाव. आता चिकन शिजत आलेलं आहे. मटणाचा रस्सा पण झालेला आहे. फोडणी टाकताना मी मिस केलं, कारण मी तिकडे चिकनचा व्हिडिओ घ्यायला गेले होते.
तुम्हाला त्यातलं हे घेणार राजमा देऊ का तुला?
घेतला घेतला बस.
देऊ का तुला?
इकडे व्हेजवाल्यांचं जेवण तयार झालंय, सो ते जेवण करतायत, कारण बाबूला पण घ्यायला कोणतरी लागणार. आमचं मटण अजून शिजतंय. तर यांच्यासाठी मस्तपैकी पनीर, मटर पनीर आणि राजमाची भाजी आहे. तर सगळं काही जेवण तयार झालेलं आहे. आता आम्ही जेवायला घेतोय. आता वाजले 1:30. आम्हाला वेल्हेतून मटण आणायला आणि सगळ्या डिशेस तयार व्हायला 1:30 वाजले. तर आता जेवण करायचंय. तर बघा मस्तपैकी आपला गावरान मेनू तयार आहे. कसं झालंय जेवण? एक नंबर ना?
सध्या ते खाण्यात व्यस्त आहेत, विचारू नको.
हे बघा वेजू.
तुझं कसं झालंय भैया?
माझं छानच झालं, मस्त झालं.
व्हेजिटेरियन.
मी रात्री गोळी खाल्ली म्हणून ठीक आहे.
मी व्हिडिओ चालू केलाय, सो
तिला झोप म्हणजे
घेतला.
तर आता आम्ही चाललोय फिरायला. बघू आता कुठे जायचं ते माहित नाही मला पण. हे बघा वातावरण मात्र अगदी भारी झालंय. सगळीकडे धुकेच धुके दिसतंय डोंगराकडे आणि हिरवळच हिरवळ. हे बघा काचेवर सुद्धा एकदम धुकं धुकं साठलंय गाडीच्या.
1000 रुपयेचं खाल्लं असतं.
बाप रे बाप, पाण्याचा फ्लो बघा. यांच्या गावाला जे धरण आहे त्या धरणाचा विसर्ग इकडे केलाय. धरण भरल्यामुळं कसलं उसळतंय पाणी. इथं घराची रचना बघा कशी आहे, उतरत्या पत्त्या छपराची घर आहेत, पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं. तो हम जाके आ चुके हैं. आम्ही गेलो होतो.
ए तू का ग हिंदीचं नाटक करते उगाच? हिंदी ते
तू
नाही ठीक आहे, प्रोनाऊन्सिएशन माकडा.
समजलं आज दीदीचं खरं रूप, मला किती टॉर्चर करते बघा.
गाडी निघत्या.
तर आम्ही गेलो होतो डॅमचं पाणी बघायला, म्हणजे पाणी खूप जास्त वाढले हे माहित होतं, सो म्हटलं बघावं किती वाढले. तर आता आम्ही आलोय आणि आता थोड्या वेळात रिटर्न निघायचं आहे पुण्याला. तर आमचं लहान बाळ इथं झोका खेळतोय.
आणि आता आम्हाला रिटर्न निघावं लागणार आहे. आमची सुट्टी सुरू व्हायच्या आधीच संपली, कारण जास्त दिवस सुट्टी तर मिळत नाही.
चला कोंडावळ्या पण जायचंय, लय वेळ होऊन जाईल.
सो फक्त शनिवार रविवार असतो.
ती लय दिवस झालं बोल.
बट छान वाटलं गावी येऊन सगळ्यांना भेटून वगैरे.
लगेच लगेच चला.
आणि आता रिटर्न निघालोत आम्ही.
नाही गेला तर दोन पिल्ला भेटा, काय करायचं?
नाही, जाऊन येऊया.
झाले सगळं.
चलो
ती वाट बघत असून मामाने सकाळी सांगितलं असेल.
बाय बाय आई पप्पा.
Bye bye.
पीठ आहे का?
तर चलो आता आपली सुट्टी संपलेली आहे. सो पुणे रिटर्न चाललं. आई इथं असणार आहेत, पप्पा मुंबईला जातील.
तिला गुंडाळून घ्यावर का
हा, पण भारी वाटलं एकदम. एकच दिवस पण खूप छान गेला.
नाही नाही. बघू चला चला, कुत्रे का जायचं?
आई
निघाली.
नको नको बाळा, गारठेत.
तेव्हा निघाली.
हे नको.
नाही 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 नाही, तिला लयच बरं वाटलं इकडं.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, एक
अरे यार, बबडी रडायला लागली.
एक मिनिट जरा.
भाऊ.
या एक मिनिट हा फक्त.
तू राहतच.
बाबांची लाडकी बबडी.
तिथपर्यंत तशीच तशीच तिथपर्यंत जा, तशीच जा, जा तिथपर्यंत.
चला तिथपर्यंत तिथपर्यंत चला, ते सोडतो.
बाबू बाय बाय बाय.
ते बघ.
Bye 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 बाब्या, बाय बाय.
कसं तोंड केले तिने.
तुला लाज आहे का लाज जरा तरी? चाललीस लगेच. हा, तू राहतच. हा, चल चला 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 चला.
चला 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 चला, पिली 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 पिली, जा बाय बाय.
ए कोको आहे,
तो कुकू आतमध्ये, तो कुकू दे जरा.
हा, चल चल लवकर. चला चला, बाय बाय कर, बाय बाय कर बाबांना.
कुकू कुकू, bye bye bye.
Bye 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 bye.
आम्ही नसरापूरवरून जाणार होतो, पण तिथं मॅपला बघितलं तर खूप ट्रॅफिक होतं, म्हणून आम्ही
काय ट्रॅफिक बिपिक नव्हतं, फटली इकडं आमची जोराची.
दुसऱ्या रोडने एक शॉर्टकट आहे तिकडून घ्यायला गेलो, तर तिकडे पण दोन शॉर्टकट होते. आणि लास्ट टाइम आम्ही आलो होतो म्हणून तिकडून चाललो होतो, बट जिजू गेल्या वर्षी येऊन गेले होते आणि आम्हाला तो रस्ता सजेस्ट केला. आणि एवढा तो असा डेंजरस रोड होता, सगळे खड्डे वगैरे होते आणि असे रस्ते तुटलेले होते आणि जवळपास 5 ते 6
दे का अंगावर सर.
गरम केली तर
किलोमीटर एकही म्हणजे माणसंच नव्हती तिथं.
हे नाही,
तिची मऊ ब्लँकेट कुठं आहे?
खूप भीती वाटत होती सगळ्यांना. बट फायनली आता आम्ही थोडंसं इथं गाव दिसतंय वगैरे, त्यामुळे आता जरा रिलॅक्स वाटतंय.
खाली आहे तिच्या.
हा, चला आता पुढे.
काय नाही, नेटवर्क पण नव्हतं तिथं आणि काहीच नव्हतं.
नेटवर्क नव्हतं, काहीच नव्हतं, सगळे जाम घाबरले होते.
सगळ्यात हे मैडे.
म्हणजे बाब्या खरंच तुमच्यासोबत कधीच पुढे येणारच नाही.
जिजूंवर विश्वास नाही ठेवणार.
तर आता आम्ही पोहोचलो आहेत घरी. एकच दिवसाची सुट्टी होती, पण खूप छान दिवस गेला आणि खूप भारी वाटलं. आता उद्यापासून परत आहे त्या रुटीन सुरूच होणार आहे. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूयात अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.